तर आज मस्त चमचमीत असा व्हेज फ्राईड राईस बनवणार आहे. त्यासाठी इथं मी एक वाटी बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ आता पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. स्वच्छ तांदूळ धुवून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालू आणि एक 20 मिनटं पाण्यामध्ये तांदूळ भिजत ठेवू. आता आपण जसा बिर्याणीला तांदूळ शिजवून घेतो त्याच पद्धतीने मी तांदूळ शिजवून घेणार आहे. तर इथे एका भांड्यामध्ये पाणी मी गरम करत ठेवलेलं आहे. पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे. यामध्ये 1 चमचा तेल घालू, म्हणजे भात मोकळा सुटसुटीत होतो. त्याचबरोबर चवीनुसार थोडं मीठ घालू. आता या उकळीमध्येच भिजवलेला तांदूळ घालू. तांदळामधलं पाणी मी पूर्ण निथळून काढलेलं आहे. थोडंसं चमच्याने मिक्स करून घेऊ, म्हणजे भांड्याला तांदूळ चिटकून राहत नाही. आणि मोठा गॅस करून एक 12 ते 15 मिनटं हा तांदूळ चांगला शिजवून घ्यायचा आहे. पूर्ण 100% तांदूळ शिजवायचा आहे. मोठ्या गॅसवरतीच तांदूळ चांगला शिजवून घ्यायचा, म्हणजे मोकळा सुटसुटीत असा होतो. तर जवळजवळ 12 ते 15 मिनटं झालेली आहेत आणि तांदूळ चांगला शिजवून घेतलेला आहे. आता गॅस बंद करू आणि भातामधलं पाणी पूर्ण निथळून काढू. चाळणीवरती हा भात निथळत ठेवायचा आहे, म्हणजे चांगला मोकळा आणि सुटसुटीत होतो. आणि थंड झाल्यानंतरच फ्राईड राईस तयार करायला घ्यायचा, म्हणजे भाताची शीतं तुटत नाहीत आणि आहे तसा मोकळा सुटसुटीत असा फ्राईड राईस तयार होतो. आता फ्राईड राईस करण्यासाठी कढईमध्ये थोडं तेल घेऊ. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा बारीक चिरलेलं आलं, 1 चमचा बारीक चिरलेला लसूण घालू. त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या घालू आणि आलं लसूण हिरवी मिरची थोडी तेलामध्ये परतून घेऊ. जास्त लालसर अशी परतायची नाही, नाहीतर कडवट अशी चव येते फ्राईड राईसला. आता यामध्ये लगेच आपण बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेलं गाजर, बारीक चिरलेला कोबी घालू. त्याचबरोबर चवीनुसार भाज्यांपुरतं थोडंसं मीठ घालू आणि या भाज्या मोठा गॅस करून साधारण 2 मिनिटांसाठी परतून घेऊ. पूर्ण भाज्या मऊसर अशा शिजवायच्या नाहीत. फ्राईड राईसमध्ये भाज्या थोड्या कच्च्याच असतात, त्यामुळं फक्त 2 मिनिटांसाठी मोठा गॅस करून या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. तर भाज्या थोड्या मी तेलामध्ये चांगल्या परतून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये शिजवलेला भात घालू. तर बघू शकताय मस्त मोकळा सुटसुटीत असा भात तयार झालेला आहे. यामध्ये आता आपण सॉस घालू. तर सॉसमध्ये मी इथं 1 चमचा चिली सॉस घेतलेला आहे. त्याचबरोबर 2 चमचे सोया सॉस घेतलेला आहे. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मस्त फ्राईड राईस चटपटीत असा होण्यासाठी 1 चमचा मी व्हिनेगर घातलेला आहे, व्हाईट व्हिनेगर. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अर्धा लिंबाचा रस घालू शकता.
त्याचबरोबर अर्धा चमचा मी काळी मिरी पावडर घातलेली आहे. आता आपण हे सॉस भातामध्ये मिक्स करून घेऊ. मोठा गॅस करून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटासाठी हा फ्राईड राईस चांगला मोठ्या गॅसवरतीच परतून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला भात शिजवतानाच मी भातामध्ये मीठ घातलेलं, त्याचबरोबर भाज्यांमध्ये सुद्धा थोडंसं मीठ घातलेलं आणि सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे वरून मी पुन्हा मीठ घातलेलं नाही. तुम्ही चवीनुसार मीठ घालू शकता. सॉस घातल्यानंतर 2 ते 3 मिनटं मोठा गॅस करून हा फ्राईड राईस मी परतून घेतलेला आहे. मोठा गॅस करून फ्राईड राईस परतून घेतल्यामुळं मस्त फ्राईड राईसला स्मोकी फ्लेवर येतो. जशी हॉटेलमध्ये चव फ्राईड राईसची लागते तशीच लागते, त्यामुळं मोठ्या गॅसवरतीच फ्राईड राईस परतायचा. आता यावरती आपण बारीक चिरलेली कांद्याची पात घालू आणि फ्राईड राईसमध्ये मिक्स करून घेऊ. तर अगदी झटपट असा हॉटेलमध्ये मिळतो तसा व्हेज फ्राईड राईस तयार झालेला आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.